बोलणार आहे खरतर प्रांगनेवर बोलण्याकरिता मी एवढी मोठी नाही पण मी स्वतःला भाग्यशाली समजते की आज मला व्यवस्थापनाच्या माध्यमातून इथे बोलण्याची संधी मिळाली हे खा हाँ तो शुद्ध आसन खादीचे वर गोल तकिया शोभला हा नीर दीपकदाबी तो भग शुद्ध सात्विकندگی करा भगो भक्ती आरती एक एक साधी योजना किती गोड वाटते या जीवा ही सामुदायिक प्रार्थना आपण प्रार्थना का करतो या प्रश्नाचे उत्तर आपण जोपर्यंत साधक म्हणून नाही तोपर्यंत प्रार्थना यशस्वी होणार नाही समजा आपल्याला हे झाले आपले ध्येय आणि आपण धामणगावला कोण कोणत्या मार्गाने पोहोचू शकतो हे झाले त्याचे मार्ग तसंच जीवनाचं पण आहे आपल्याला जर सुख शांती मिळवायची असेल समाधान प्राप्त करायचे असेल तर सामुदायिक प्रार्थनेच्या मार्गाने आपण अंतिम पोहोचू पोहोचू शकतो शकतो अंतिम वंदनीय महाराजांनी मनुष्याच्या तीन उपक्रम दिले पहिला सामुदायिक ध्यान दुसरा सामुदायिक प्रार्थना तिसरा रामदूण मग प्रार्थना म्हणजे काय तर प्रार्थना म्हणजे देवापुढे विनम्र होऊन मागणे म्हणजे प्रार्थना विविध जाती धर्माचे समुदायाचे लोक एकत्र येऊन केलेली आराधना म्हणजे सामुदायिक प्रार्थना आपले जीवन उच्चता बनवण्याकरिता महाराज प्रार्थनेत म्हणतात हे प्रार्थना गुरुदेव असे या स्वर्गमय संसार अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार आपण सर्वाधिक मनुष्य आहोत त्यानंतर आपण भिन्न धर्मात भिन्न जातीचे भिन्न धर्माचे किंवा समुदायाचे अनुयायी आहोत हा विचार प्रामुख्याने समोर मांडून माणूस जो धर्म आज डुबल्यासारखा झालाय त्याला पुन्हा एकदा कसं प्रचलित करता येईल व माणूस म्हणून आपल्या कुटुंबात गावात देशात किंबहुना अखिल विश्वात एक दिलाने कसं वागता येईल या विचाराला प्रामुख्याने या विचाराला प्रामुख्याची जोड म्हणून या विश्वात सुखशांती शांती निर्माण करता निर्माण करण्याकरता मी सामुदायिक प्रार्थना हे साधन निश्चित केले आहे असे महाराज म्हणतात महाराजांनी वेगवेगळ्या जाती धर्माच्या प्रार्थनेचा अभ्यास केला मग ती प्रार्थना येशू कृष्णाची असो किंवा सिखाची असो किंवा अल्लाची असो प्रत्येक प्रार्थनेचा अभ्यास करून महाराजांनी

पशु पक्षी कितके किती बघा मेड करुणी राहती आपत्ती येता कोणती संघटन राहती तू मानसाचा देह धरुणी काय तुझी भावना निज कार्य शक्ती वर्धना कर सामुदायिक प्रार्थना कर सामुदायिक प्रार्थना या प्रार्थनेवरून मला माझ्यासोबत घडलेला एक प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो माझ्या घरापुढे एक विजेचा खांबा आहे त्या खांब्या प्रत्येकाच्या घरी जाणार त्या एका ताराला धक्का लागून एक कावळा जमिनीवर पडतो कावळा जमिनीवर पडल्यानंतर तिथे अनेक अशी कावळे जमा झाली व काव काव करायला लागले मी तिथे जाऊन बघते तर तो कावळा मेला ते होता ते त्या प्रसंगातून असं दर्शवत होतं की ते सर्व कावळे त्या कावळा मेला म्हणून दुःख दाखवत होते दाखवत होते की आम्ही एक आहोत आणि आम्हाला देखील एका दुसऱ्याबद्दल भावना आहे पण व्यक्ती मेला तर शेजारचा व्यक्ती जाऊन सुद्धा बघत नाही का कारण आज माणूस शिल्लक राहिले नाही तर माणूस की निर्माण होणार जेव्हा आपण सामुदायिक प्रार्थनेतील चांगले विचार चांगले संस्कार आणि करू आज अनेक तरुण पिढी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात का तेच आई वडील जेनी तुम्हाला बोट धरून चालवायला शिकवलं तेच आई वडील तुम्हाला खांद्यावर पूर्ण यात्रा फिरवली पूर्ण गाव फिरवलं तुम्हाला पाणीचा पळ सुद्धा म्हणता येत नव्हतं तरी सुद्धा तुम्हाला पाणी द्यायचे तेच आई वडिलांना आज तीच तरुण पिढी वृद्धाश्रमात टाकवतात त्यापेक्षा मुलांना हो कोणत्याही कोणत्याही पक्षाच्या झेंडा दिल्यापेक्षा त्यांना सामुदायिक प्रार्थनेचा झेंडा द्या जेणेकरून आई वडिलांवर पश्चातापाची वेळ येणार आज लहान मुलांवर संस्काराची का गरज आहे एक प्रसंग सांगू इच्छितो एक आई आपल्या सासऱ्याला बिना क बिना दाडाच्या कपाची चहा देते आणि आपल्या मुलाला म्हणते बाळा चा आणि हा हा चहा आपल्या आजोबा दे तो बाळा दा त्या कपाची दाढी शोधत होता पण त्या कपाला दाडी तुटून तु मग आपण आपल्या घरातले सर्व कप असेच करून घ्यायचे का म्हणून त्यांनी तोडलेला हा कप मी बाजूला काढून त्यांच्यासाठी ठेवला मुलगा म्हणतो आई आई तू जे बोलते ना बरोबर आहे पण हा कप मात्र सांभाळून ठेव ज्या वेळेस तू म्हणताई म्हणजे ना हाच कप मी तुला दे म्हणून म्हणतात की आपण जे पेरणार तेच आणि तेच उगवणार मा ते माणूस तिचं मी कधीच उगवणार आज लागते का करतो हा विचार ज्यावेळेस करू पर त्यावेळेस आपला आपल्याला आपल्याला जर आपल्या देशाची प्रगती साधायची असेल तर पहिले आपल्याला आपल्या गावाची प्रगती साधावी लागेल महाराज महाराज ग्रामिले करतात की गाव हा विश्वाचा नकाशा गावावर देशाची परीक्षा गावाची भगता अवदसा येईल देशा महाराज एका कार्यक्रमात गेले होते महाराज त्या एका भाषणात म्हणतात की विज्ञानाने बॉम्ब तयार केला आज विज्ञानाने खूप प्रगती साधली विज्ञानाने बॉम्ब तयार केला जो एका सेकंदात तालुका उद्ध्वस्त करतो विज्ञानाने एसी तयार केला जो 5 मिनिटात वातावरण थंड करतो असं पण प्रत्येकाला असा विचार करतात नाही असा बॉब नाही तयार झाला पण भारत म्हणतात की असा एक बॉब तयार झाला आहे आणि त्याचं नाव आणि सांग काही ध्यान नाही